महाराष्ट्राच्या राजकारणातील एका वादळी पर्वाचा अस्त. अजित पवार यांचा थक्क करणारा प्रवास. महाराष्ट्राच्या राजकारणात 'दादा' या शब्दाला एक वेगळंच वजन प्राप्त करून देणारं नेतृत्व म्हणजे अजित पवार. प्रशासनावरील अचाट पकड, शब्दाची पक्की खात्री आणि पहाटेच्या कामाची शिस्त यामुळं त्यांनी स्वतःचा एक वेगळा चाहता वर्ग निर्माण केला होता. 28 जानेवारी 2026 रोजी झालेल्या एका भीषण विमान अपघातात त्यांचं निधन झाल्याच्या वृत्तानं महाराष्ट्राच्या राजकीय क्षितिजावरील एक धगधगता सूर्य मावळला आहे. अजित पवार यांचा राजकीय श्रीगणेशा त्यांचे काका आणि ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली झाला. 1982च्या सुमारास सहकार क्षेत्रातून त्यांनी आपल्या कामाला सुरुवात केली आणि अल्पावधीतच बारामतीचा गड इतका भक्कम केला की तिथून ते 7 वेळा विधानसभेवर निवडून गेले. बारामतीच्या कानाकोपऱ्यात झालेला विकास हा त्यांच्या कामाच्या धडाक्याचा सर्वात मोठा पुरावा मानला जातो. 6 वेळा उपमुख्यमंत्रीपद भूषवणारे ते राज्यातील एकमेव नेते ठरले, ज्यांच्या एका शब्दावर मंत्रालय हलत असे. त्यांच्या राजकीय प्रवासातील सर्वात चर्चेचा आणि वळणदार टप्पा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमधील उभी फूट. 2019चा तो पहाटेचा शपथविधी आजही सर्वांच्या स्मरणात आहे, ज्यानं राज्याच्या राजकारणाची समीकरणं एका रात्रीत बदलून टाकली होती. जरी ते सरकार फार काळ टिकलं नाही, तरीही अजित पवारांनी आपली स्वतंत्र ताकद सिद्ध केली होती. त्यानंतर 2023मध्ये त्यांनी पुन्हा एकदा बंडाचा झेंडा फडकवत एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला. या निर्णयामुळं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट पडले आणि शेवटी निवडणूक आयोगानं अजित पवारांच्या गटालाच मूळ पक्ष व घड्याळ चिन्ह बहाल केलं. परंतु गेल्या काही महिन्यात राजकीय वारं पुन्हा एकदा फिरताना दिसत होतं. कौटुंबिक स्नेह आणि राजकीय गरज यामुळं अजित पवार पुन्हा एकदा शरद पवारांच्या सावलीत किंवा महाविकास आघाडीत परततील अशा चर्चांना उधाण आलं होतं. राजकारणात कायमचा शत्रू कोणी नसतो, या त्यांच्या विधानानं या चर्चांना खत पाणी दिलं होतं. पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या स्थानिक निवडणुकांमध्ये दोन्ही गटांनी दाखवलेली जवळीक ही कदाचित एका मोठ्या राजकीय पुनर्मिलनाची नांदी ठरणार होती. मात्र काळानं वेगळाच डाव साधला. 28 जानेवारी 2026 रोजी बारामती विमानतळावर लँडिंग करताना झालेल्या विमान अपघातानं या झंझावाती प्रवासाला पूर्णविराम दिला.
त्यांच्या निधनामुळं राज्यानं केवळ एक उपमुख्यमंत्री गमावला नाही, तर राज्याच्या तिजोरीवर आणि नियोजनावर हुकूमत असणारा एक मास्टर माइंड गमावला आहे. पहाटेच्या वेळी कामाचा आढावा घेणारा, अधिकाऱ्यांना कामाला लावणारा आणि फाईलवरील बारीक सारीक चुका पकडणारा हा रोखठोक नेता आता केवळ आठवणीत उरला आहे. महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात अजित पवारांचं स्थान हे नेहमीच एक पॉवरफुल नेतृत्व म्हणून कायम लक्षात राहील. अशा या कामाच्या माणसाला, ज्यानं महाराष्ट्राचं भविष्य अर्धवट ठेवून सर्वांना सोडून गेला, त्याला Lokvrutta कडून भावपूर्ण श्रद्धांजली.